तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मंडळी, आजच्या ब्लॉग मध्ये आपण काही असे ड्रेसेस आणि ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत जे तुम्ही खास दिवाळी सणासाठी वेअर करू शकता. म्हणजे दिवाळीमध्ये कोणाच्या घरी धनत्रयोदशी पूजन असेल, लक्ष्मी पूजन असेल किंवा भाऊबीज असेल किंवा तर मग तुमच्या ऑफिसमध्ये, बिल्डिंगमध्ये दिवाळी उत्सव असेल, अशा दिवशी तुम्ही वेअर करू शकता. तर आता ज्या स्टोअरमध्ये आपण हे सर्व कलेक्शन कव्हर करणार आहोत त्या स्टोअरची स्पेशालिटी अशी आहे की यांच्याकडे अप टू 10XL पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत आणि दादरमध्ये गेल्या 30 वर्षापासून हे स्टोअर रन करतात, म्हणजे खूप जुनं स्टोअर आहे. तर आता हे स्टोअर नेमकं कोणतं आहे आणि कुठे आहे ते पाहूया. चला तर मग.
तर आता हे बघा, दादर स्टेशनला उतरल्यावरती तुम्हाला दादर वेस्टला बाहेर यायचं आहे. तिथे तुम्हाला ही नक्षत्र मॉलची गल्ली दिसेल. नक्षत्र मॉलचा हा मेन सिग्नल क्रॉस करून तुम्हाला स्ट्रेट चालत राहायचं आहे. तर हा रानडे रोड आहे. स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्हाला ही पेठे बिल्डिंग दिसेल. तिथे वामन हरी पेठे ज्वेलर्स यांचं शोरूम आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली बाजूला तुम्हाला हे सिमरन स्टोअर मिळेल. तर आता दिवाळीनिमित्त यांच्याकडे कोणकोणता कलेक्शन असणार आहे आणि काय प्राईस असणार आहे, चला जाणून घेऊया.
तर आता आपल्याला सिमरन वुमेन्स क्लोथिंगचे मिस्टर रमणीक जी आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉग मध्ये.
Thank you, नमस्कार.
तर खास दिवाळी सणासाठी तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचं कलेक्शन आणि स्टार्टिंग आणि एंडिंग रेंज काय आहे?
माझ्याकडे 1995 पासून 6795 पर्यंत सगळ्या गोष्ट आहे. माझ्याकडे कॅज्युअल वेअर आहे, ऑफिस वेअर आहे, पार्टी वेअर आहे, लग्न सराईसाठी आहे आणि प्लस साईजमध्ये मीडियम पासून ते 10, 11 XL पर्यंतची सगळी साईज माझ्याकडे भेटणार.
आणि दिवाळीसाठी खास ऑफर वगैरे आहे का?
आता दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे. 5000च्या खरेदीवर आम्ही स्पेशली गिफ्ट देतो आहे.
म्हणजे इंडियन वेअर सुद्धा आणि वेस्टर्न वेअर सुद्धा.
वेस्टर्न वेअर आणि इंडियन वेअर दोन्ही आहे.
तर पाहूया आता एक एक कलेक्शन.
या या या.
कोणतं कोणतं कलेक्शन पाहणार आहोत आता?
आपण आता दिवाळीच्या हिशोबाने पार्टीवेअर दाखवत आहे. स्टार्टिंग करूया.
कोणतं फॅब्रिक आहे?
हे सिल्क फॅब्रिक आहे, बनारसी सिल्क.
टॉप बॉटम दुपट्टा. आणि याच्यामध्ये कसे सायझेस आहेत
ह्यामध्ये एल पासून XXXL पर्यंत साईज आहे.
आणि काय प्राइस आहे याची साधारण?
ही साधारण 3000 पासून स्टार्टिंग आहे.
हे कोणतं आहे?
हे पण बनारस मध्येच आहे. हे आताच नवीन कलेक्शन आहे.
कलर कोणता आहे हा?
Turquoise blue.
Turquoise blue. आणि असं बनारसी वर्क वगैरे केलं त्याच्यावरती.
ए लाईन शेप आहे ना?
हा याला स्टेप मध्ये आहे.
ए लाईन शेप.
आपण त्याची दुसरी पण व्हरायटी दाखवूया.
आणि याच्यामध्ये काय असेल साधारण प्राइस?
3000 पासून स्टार्टिंग रेंज.
3000 पर्यंत स्टार्ट असलेले. ओके.
हे क्रॅप सिल्क आहे, त्याला टोटली हँडवर्क केलेलं आहे.
नेकवरती असं मिरर वर्क वगैरे आहे.
टोटली हँडवर्क आहे. हिची पण रेंज 3000 पासून स्टार्टिंग येत आहे.
थोडासा बांधणीचा पॅटर्न आहे ना याच्यावरती?
हा बांधणीचं प्रिंट आहे आणि हे सिल्क फॅब्रिक आहे.
हो, सिल्क फॅब्रिक आहे. आणि याची पण रेंज 3000, 3000 पासून स्टार्टिंग आहे.
3 पासून स्टार्टिंग आहे. हे पण सिल्क वरती आहे. टोटली वर्क आहे, विविंग वर्क आहे.
दामनवरती पण असा वर्क आहे.
दामणवरती पण आहे आणि शिफॉनचा पूर्ण दुपट्टा दिलाय आणि हे पूर्ण हँडवर्क आहे.
आणि याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत का?
कलर्स वगैरे याच्यात दोन दोन कलर्स येतात, ते तुम्हाला कलर्स पण भेटतील.
हां,
आणि साईज एल पासून 3XL पर्यंत.
एम पासून 3XL पर्यंत. ओके. आता हे कोणतं कलेक्शन आहे?
हे अनारकली कलेक्शन आहे. 3 पीस सूट आहे, कॉन्ट्रास्ट दुपट्टा आणि फ्रंट पॅनल वर्क.
फ्रंट वरती असं पॅनल वर्क आहे ना, हे?
फ्रंटला पॅनल वर्क आहे, दुपट्टा हेवी दुपट्टा आहे, कॉन्ट्रास्ट तसा.
भरलेला दुपट्टा आहे.
आणि हे प्राइस रेंज 4000 पासून स्टार्ट आहे.
आणि हा याचा बॉटम आहे ना, सेल्फ कलर मध्ये
हा बॉटम आहे, बॉटमला पण खाली वर्क आहे.
टचअप देण्यात आले. एकदम सणासुदीमध्ये उठून दिसणारे कलर्स आहेत.
हा अनारकली, हे पण अनारकलीमध्ये हेवी दुपट्टा आणि एकदम ब्राईट शेड मध्ये रेंज अराउंड 3500 पासून स्टार्ट आहे.
3500 पासून स्टार्ट आहे याची.
3500 पासून स्टार्ट आहे. हा 3 पीस आहे. नेकलाईन पण वेगळी आहे याला. असा हे हेवी अनारकली गाऊन आहे, ऑल ओव्हर वर्क आहे, फ्रंट बॅक दोन्ही साईडला वर्क आहे याला आणि दुपट्टा पण हेवी दुपट्टा आहे. आणि हे पार्टीवेअर कलेक्शन आहे आमच्याकडे. हे 4000 पासून स्टार्टिंग रेंज आहे, 4000 पासून स्टार्टिंग आहे.
4000 पासून स्टार्टिंग रेंज आहे. आणि दुपट्ट्याला असं लटकन वगैरे प्रोव्हाइड केलेलं आहे.
आणि दुपट्ट्याला पण लटकन आणि वर्क आहे.
आता मी तुम्हाला दाखवतोय नवीन स्टाईल घरारा. ही बॉटम आहे आणि ह्याचा हात 3/4 स्टाईल मध्ये टॉप आहे आणि ह्याला दुपट्टा पण आहे. हे सगळे आता पार्टी कलेक्शन आहे. Necklace style,
necklace style दुपट्टा, बरोबर. आणि याच्यामध्ये साधारण काय असेल प्राइस?
ह्याची पण प्राइस 3500 पासून 4,500-5,000 पर्यंत आहे.
आणि कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहे?
ह्याच्यात colours mostly single single colours भेटेल.
सिंगल सिंगल कलर्स आहेत.
आता हा स्कर्ट टाईप प्लाझो आहे. याचा लुक दिसतो स्कर्ट टाईप घातल्यावरती, पण हा प्लाझो आहे आणि ह्याच्यावरती कडदाना वर्क, हँडवर्क आहे आणि हे साटिन सिल्क आहे.
करदाना वर्क आहे ना हे?
हा सिल्क आहे, साटिन सिल्क आहे.
सॅटिन सिल्क आहे. आणि असं लाइनिंग मध्ये दुपट्टा आहे.
त्या दुपट्टा दिलाय, शिफॉनचा प्युअर दुपट्टा दिलाय.
ह्याच्यामध्ये काय असेल प्राइस रेंज?
याची प्राइस रेंज आहे 5000 पासून. हे पण त्याच टाईप मध्ये थोडं क्रॅप मटेरियल आहे, वेगळं शायनिंग मध्ये आणि ह्याचा लुक पण जरा वेगळा आहे. नेक दिलेला आणि खाली बॉटमला वर्क दिलाय.
मल्टिपल कलर्स वगैरे ऍड केले नेक लाईन वरती.
मल्टिपल कलर्स आणि हायलाइट कलर्स आहे.
आणि हा याचा असा दुपट्टा आहे.
शिफॉनच्या ह्याच्यात लाईट दुपट्टा, कारण की वर्क केलेला पूर्ण टॉप आहे, तर लाईट दुपट्टा असतो.
बरोबर.
हे पण त्याच टाईप मध्ये सिल्की मध्ये शायनिंग मटेरियल आहे आणि हा टोटल हँड वर्क आहे. आता हे शॉर्ट टॉप मध्ये आताचा लेटेस्ट आहे. जॅकेट स्टाईल जरा वेगळी, without dupatta, Indo western style. याला आतमध्ये ब्लाऊज आहे सेपरेट आणि पूर्ण सिल्क मटेरियल वरती आणि सेपरेट जॅकेट आहे.
अच्छा, विथ जॅकेट आहे आणि आतमध्ये ब्लाऊज प्रोव्हाइड केलेलं आहे
ब्लाऊज पण आहे,
आणि फ्रंट आणि बॅकला पूर्ण वर्क आहे.
पूर्ण वर्क आहे.
आणि कोणतं फॅब्रिक आहे बॉटमचं?
हे सिल्क फॅब्रिक आहे, बनारसी सिल्क फॅब्रिक वरती वर्क केलेलं आहे.
सिल्क फॅब्रिक आहे. आणि याच्यामध्ये काय आहे साधारण प्राइस रेंज?
याची प्राइस रेंज 5000 पासून स्टार्टिंग आहे. हे हँडलूम कॉटन आहे, याच्यावरती ॲप्लिक वर्क केलेला आहे, बाटिकचा दुपट्टा आणि हँडलूम बॉटम दिलेली आहे आणि चेक्स मध्ये बॉटम.
आणि चेक्स मध्ये बॉटम आहे.
आणि याची रेंज आहे 2200 पासून 3000 पर्यंत.
आणि याच्या पण सायझेस कसे अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला साईज 4XL पर्यंत, 5XL पर्यंत साईज भेटेल.
ठीक आहे.
हे लिलन टाईप कॉटन, त्याच्यावरती प्रिंट केली आहे आणि लाईट वर्क केलं आहे. हे ऑफिस वेअर साठी एकदम
लिनन फॅब्रिक आणि त्याच्यावर डिजिटल प्रिंट आहे.
डिजिटल प्रिंट आणि लाईट वर्क दिलेलं आहे.
आणि हा याचा बॉटम आहे प्लेन मध्ये आणि योक लाईन वरती असं वर्क.
बॉटम प्लेन बॉटम दिलेलं आहे, वर्क दिले.
ह्याच्यामध्ये काय प्राइस रेंज?
ह्याची तीच प्राइस 2200 पासून.
म्हणजे ऑफिसमध्ये दिवाळी फंक्शन वगैरे असेल तर एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
आणि हा ह्याच्यात फक्त आपल्याला फॅब्रिक वेगवेगळं भेटेल. ह्याच्यात आता हे कलमकारी बोलतात त्याला, ही कलमकारी प्रिंट आणि हे पण रनिंग मध्ये आहे आणि याच्यात कॉन्ट्रास्ट बॉटम आहे.
कलमकारी डिझाईन, कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटम आहे, Cotton fabric.
हे क्यूट लेडी ब्रँडची वस्तू आहे. हे हँडलूम कॉटन वरती वारली वर्क केलेलं आहे. त्याला बाटिकचा बॉटम आणि दुपट्टा दिलेला आहे,
बाटिक मध्ये बॉटम आहे, दुपट्टा आहे आणि असं नेक लाईन वरती, नेक वरती असं वारली प्रिंट आहे, थ्रेड वर्क आहे, थ्रेड वर्क, वारलीचं थ्रेड वर्क आहे.
दुपट्टा आहे आणि हे वारली वर्क केलं आहे, वर्क केलंय, थ्रेड वर्क आहे. हे आता वेगळं फॅब्रिक आहे. हँडलूम मध्ये हे पूर्ण विविंग केलेलं आहे,
लिनन कॉटन आहे, हँडलूम कॉटन आहे.
नाही हँडलूम कॉटन आहे.
ओके,
त्याच्यामध्ये जे वर्क आहे तो विविंग मध्ये आहे
हे असं थ्रेड वर्क वगैरे आहे.
आणि थ्रेड वर्क वगैरे आहे आणि बॉटमला पण विविंग बॉटम दिलेली आहे. हे म्हणजे प्रिंट नाही आहे, हे वर्क आहे.
हे दिवाळीमध्ये एकदम सिंपल सोबर ऑफिसमध्ये वेअर करू शकतो.
हे तुम्ही ऑफिसा सोबत मध्ये ऑफिस वेअर करू शकता.
वी नेक पॅटर्न सध्या ट्रेंडिंग आहे.
ट्रेड आहे आता,
आणि असा हा त्याचा दुपट्टा, त्याच्यावरती आता बुट्टी वर्क आहे, छोट्या छोट्या बुट्टी दिलेली आहे.
दुपट्टा आहे, पूर्ण वर्क बुट्टी वर्क आहे आणि टोटली हे हँड वर्क आहे. त्याला खाली बॉटमला पण दिलेलं आहे.
सणासुदीला यूज करू शकतो असे रंग आहेत सर्व.
आता हे सगळं मी तुम्हाला दाखवत आहे दिवाळी कलेक्शन.
हा, हे प्लस साईजच्या स्पेशल कलेक्शन आमच्या दादरच्या शोरूम, आमच्या दुकानात स्पेशली दादरमध्ये एवढा कलेक्शन कोणाच्याकडे पण नाही आहे.
प्लस साईज वाल्यांचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण त्यांच्यासाठी कलेक्शन कुठे मिळतच नाही.
हा हा, मिळतच नाही. ते आमच्याकडे आले की चार चार, पाच पाच, सहा सहा पीस घेऊन जातात सगळे.
हे बघा, हे स्पेशली 5XLचं कलेक्शन आहे. 3000 पासून बनारसमध्ये आणि सिल्कमध्ये अवेलेबल आहे.
पेस्टल शेड झाले नाही?
हो, याच्यामध्ये सगळे शेड आहे. पेस्टल आहे, डार्क शेड आहे, एक एक कली टाईपचा आहे, अनारकलीचा ड्रेसेस आहे. त्याच्यामध्ये पण स्ट्रेट आहे, कलेक्शन मिळणार.
हा असा कॉन्ट्रास्ट मध्ये असा दुपट्टा आणि त्याला असं लटकन दिलेलं आहे.
हो, दुपट्टा आहे. मॅरेज फंक्शन मध्ये वगैरे मध्ये सगळा कलेक्शन मिळेल. हे जसे 6XL आहे हा.
हा 6XL आहे. हो बरोबर, दिवाळीनंतर आता लग्नाचे मुहूर्त वगैरे चालू होतील,
हा, लग्न सराई आहे. लग्न सराईमध्ये पण पूर्ण यूज केले जातात.
ऍज अ सायडर म्हणून वेअर करू शकतो.
या, हे सगळे नॉर्मल रेंज आहे. 3, 3.5, 4च्या रेंज मध्ये येत आहे. हे बघा, हे सिल्कवर आहे, कलीमध्ये आहे. हे पण 6, 7XL आहे.
घेरा दिला ना त्याला असा,
हो, घेरा आहे.
आणि असं जरीमध्ये बुट्टे आहेत छोटे छोटे,
हो हो तसा जे घरारा पॅटर्न आहे पुढे, ते पण अप टू 10XL पण सगळं मिळणार.
एकदम डिझायनर कलेक्शन आहे.
हो,
शॉर्ट गरारा बोलतात त्याला. ही 8XL size आहे बघा, 8XL size आहे आणि एकदम फेस्टिव्ह वाईब्स देणारे कलर्स आहे.
8XL आहे. या, हे बघा, हे बनारसवर वर्क केलेले आहे. हे 9XLचा पीस आहे आणि त्याच्यामध्ये सगळेमध्ये व्हेरायटी माझ्याकडे भरपूर मिळणार.
9XL size.
हा,
ऍक्च्युली एवढ्या प्लस सायझेस मध्ये असे डिझायनर कलेक्शन मोस्टली मिळत नाही.
नाही, नाही मिळत, नाही मिळत. आम्ही स्पेसिफिक बनवून घेतोय काही पीस. काही पीस आम्ही स्पेशल ऑर्डरच बनवतो सगळे.
ही 10XL size आहे आणि दामनवरती असं वर्क आहे.
दामन वर्क आहे, दुपट्टा कॉन्ट्रास्ट आहे. असे रेग्युलर कलेक्शन माझ्याकडे मिळत राहतो.
तर यंदा दिवाळी सणासाठी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
परफेक्ट कॉम्बिनेशन. सगळ्यांना म्हणजे साईज आपण देऊ शकतो. कोणाला असं वाटत आहे की माझ्याकडे माझी साईजचा ड्रेस मिळत नाही, सगळ्यांचे साईजचे ड्रेस मिळणार माझ्याकडे.
तर मगाशी आपण ड्रेसेस आणि ड्रेसेस वगैरे पाहिले, त्याचबरोबर तुमच्याकडे वन पीस कुर्तीचं सुद्धा कलेक्शन आहे.
हो, आहे. हे बघा, हे वन पीस कुर्ती आहे.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे आहेत?
कॉटन साईजेस आहे आपल्याकडे एम पासून ते 10XL पर्यंत आहे.
M to 10XL आहे.
सिल्क वरती आहे सर्व.
Ethnic wear, festive wear kurti.
wear तुम्हाला पार्टी वेअर पण आहे. 1000 पासून ते 2000 2500 पर्यंत आहे.
ठीक आहे,
मग ही दुसरी डिझाईन आहे. वेगवेगळे कलेक्शन सगळं आहे. फुल पॅटर्न रेंज वाईज तसंच आहे. ऑफिस वेअर, फॉर्मल वेअर आहे असं.
1000 पासून स्टार्ट आहे ना?
1000 पासून स्टार्ट आहे. हे पण मस्त ब्रॉकेट कलर टाईप डिझाईन.
हा पण मस्त कलर आहे. नाही, असं गळ्याभोवती वर्क आहे, स्लीवलेस आहे ना?
स्लीवलेस आहे, पण सेपरेट स्लीव्ह पण असते याच्यात, लावू शकतो.
अच्छा, ओके.
3/4 स्लीव्ह आहे. हा एक त्याच्यातला कलर आहे.
हा पण खूप सुंदर कलर आहे.
कॉटन
कॉटन वरती अशी डिजिटल प्रिंट वगैरे आहे
फॉर्मल वेअर पण आहे आणि ऑफिस वेअर पण, असं तुम्ही दोन्ही टाईप वेअर करू शकता.
आणि नेकला असं लेस वर्क आहे.
लेस वर्क आहे असं.
कॉटन मध्ये काय असेल प्राइस रेंज?
ही पण 795 ते 1500.
फॉईल प्रिंट आहे नाही?
आणि नेकवरती असा सुंदर वर्क आहे. Sizes again M to 10XL.
M to 10XL sizes आहे, सर्व मिळतील.
हे लखनवी चिकनकारी वर्क आहे ना?
हे लखनवी आहे. प्रिंट वरती मग नंतर हँडवर्क पूर्ण लखनवी भेटतो.
आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल असतील?
हो, ब्लू कलर येणार, एक किंवा दोन कलर येतात. आणि एक हे डेनियम कलेक्शन आहे, denim fabric, light wear material आहे, वन पीस वेअर,
डेनिम फॅब्रिकमध्ये पण असा वन पीस आहे आणि असा फ्रंटला असा थ्रेड वर्क वगैरे केलेलं आहे.
वन पीस आहे. बॅकला पण.
ह्याच्यामध्ये काय असेल प्राइस डेनिममध्ये?
ही 1695, 1500 पासून सुरुवात आहे. ही
अनारकलीमध्ये हा फ्लेअर आहे.
लेअर आहे, cotton one piece style. Price समजा 1500 पासून आहे ते 2000 2500 पर्यंत आहे.
हा, ओके. म्हणजे जसं फॅब्रिक असेल, वर्क असेल, त्याची प्राइस वाढत जाईल.
जसं फॅब्रिक असेल तसं तुम्हाला प्राइस मिळेल. त्याच्यात हे असे वेगवेगळे प्रिंट्स आहे.
ही अशी फ्लोरल प्रिंट आहे,
हे पण वन पीसच आहे, फुल स्ट्रेचेबल आहे.
होजिरी कॉटन,
त्याच्यात पण सायझेस सर्व अवेलेबल आहे.
स्ट्रेचेबल आहे काय आणि प्रीमियम क्वालिटी फॅब्रिक आहे.
हो, स्ट्रेचेबल आहे. हो, ब्रँडचा आहे बेलिटा म्हणून.
आणि अशा प्रकारच्या ड्रेसेसने काय असेल प्राइस?
हे पण तेच आहे, 1700 1800 पासून ते तुम्हाला 2500 3000 पर्यंत सायझेस सर्व मिळतील.
ओके ओके. आणि त्याच्यामध्ये हा कलर आहे का?
हा कलर आहे आणि एक दोन डिझाईन पण आहे वेगवेगळी.
ते एकापेक्षा एक कलर्स आहेत, पॅटर्न्स आहेत वन पीसमध्ये. आता हे तुमचं वेस्टर्न वेअरचं सेक्शन आहे ना?
वेस्टर्न वेअर.
इथे काय काय पाहू शकतो?
ह्याच्यात तुम्हाला कलेक्शन दाखवतोय मी. हे 4XL ची साईज आहे.
हे टॉप झाले ना?
हे 4XL size आहे.
काय साईज आहे? टॉप झाले,
टॉप्स आहे आणि हे सगळे ब्रँडची आहे. पीस म्हणून ब्रँड आहे आणि कटवर्क आहे त्याच्यात.
कटवर्क आहे ना त्याच्यावरती असं.
शिफॉन.
म्हणजे ऑफिस गोईंग वुमन्स असतील, कॉलेज गोईंग गर्ल्स असतील, हे थोडंसं पार्टी वेअर लुक,
येस, वेअर करू शकतात. थोडा हे पार्टी वेअर सिमर फॅब्रिक मध्ये आहे. संध्याकाळी पार्टी वगैरे असते तर त्याच्यात ते वेअर करू शकतात.
बरोबर, स्पेशली फॉर इव्हिनिंग फंक्शन वगैरे.
evening फंक्शन वगैरे, ट्राउझरवर, जीन्सवर. 2000 2500 ची रेंज आहे. ह्याच्यात वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला भेटेल. हे पण एलेक्सी ब्रँड आहे, त्यांचे टॉप्स आहे. ह्याच्यात पण तुम्हाला मीडियम पासून 5XL पर्यंतची अवेलेबल साईज भेटेल.
अजून एक पार्टी वेअर कलेक्शन.
आणि एक हा पण पार्टी वेअर टॉप आहे. तुम्ही वेस्टर्न स्टाईल मध्ये यूज करायचे असेल तर पार्टीला यूज करू शकता.
ह्याची काय असेल प्राइस?
हे आहे 2000 ची रेंज आहे.
2000ची रेंज. हे कोणतं कलेक्शन?
दुसरं हे वन पीस मिडी आहे. कोरियन फॅब्रिक बोलतात त्याला.
Korean fabric
yes, आणि खूप ट्रेंड मध्ये आहे आता हे.
आणि नेक पण एकदम डिझायनर आहे.
डिझायनर नेक आहे, प्लस याची रेंज आहे 3895.
3895,
साईज सगळ्याला बसेल हे, medium to 5XL.
Medium to 5XL पर्यंत साईज आहे.
Yes, stretchable fabric आहे
अच्छा, स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे,
आणि फुल कम्फर्टेबल असते, फ्री साईज.
म्हणजे फ्री साईज आहे, मीडियम पासून 5XL पर्यंत जाऊ शकतं.
येस. दुसरं आम्ही हे मसलिन सिल्क आणि कॉटन, त्याच्यात वेगवेगळी प्रिंट्स तुम्हाला मीडियम टू 11XL पर्यंत भेटेल याच्यात तुम्हाला. याची रेंज असेल 1695 पासून 2200 2300 पर्यंतची रेंज असणार याची.
मसलिन सिल्क आणि त्याच्यावरती अशी डिजिटल प्रिंट आहे.
प्रिंट येणार.
कॉटनचे पण आहेत असे टॉप.
हा, ह्याच्यात पण तुम्हाला मीडियम पासून 12XL पर्यंत भेटेल.
म्हणजे आता ऑक्टोबर हीट वगैरे चालू होईल, त्यासाठी कॉटन एकदम बेस्ट फॅब्रिक आहे.
येस.
त्याचबरोबर असं वेस्टर्न वेअर मध्ये टॉप्स पण आहेत ऑफिस गोईंग वुमन साठी वगैरे ना.
हो, हे सगळे LXC ब्रँडचे चांगले टॉप्स आहे वुमन्स वेअरचे.
आणि असं थ्रेड वर्क आहे, कट वर्क आहे.
ह्याच्यात हो, कटवर्क आहे पूर्ण. सिम्पल, सोबर आणि ऑफिस वेअर यूज करू शकतात.
बरोबर.
ह्याच्यात साईज तुम्हाला मीडियम पासून 8XL पर्यंत भेटेल. प्लस त्याची रेंज आहे 1695 ते 2200 पर्यंतची, 2500 पर्यंतची रेंज येणार.
ओके. आणि हा असा एक कलर आहे.
ह्याच्यात नेक्स्ट कलर आहे.
हा एकदम फ्लोई फॅब्रिक आहे ना.
हो, 5XL पर्यंत जास्त तुम्हाला कलेक्शन भेटेल.
थोडासा फॉलिंग फॅब्रिक आहे.
हे सगळं falling fabric, one piece.
Long one piece.
Yes, ह्याच्यात पण सगळे तुम्हाला 4-5 XL पर्यंत साईज भेटेल तुम्हाला.
ही 5XL size आहे.
येस, याची रेंज आहे 2000.
आणि याच्यात काय प्राइस? 2000. Okay.
Georgette fabric आहे ना, नेटेड.
जॉर्जेट फॅब्रिक आहे. ठीक आहे.
किंवा इव्हिनिंग पार्टीला शॉर्ट ड्रेस आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 XL पर्यंतची साईज भेटणार.
बरोबर. क्रिसमस असेल, 31st असेल, त्यासाठी वेअर करू शकतो.
ह्याची येस, 1700 पासून 2000 पर्यंतची रेंज आहे. हे सगळं त्याच्याच कलेक्शन आहे. समजा आता
हा पण मस्त कलर आहे.
इम्पोर्टेड फॅब्रिक्स मध्ये संध्याकाळी तुम्ही वेअर करू शकता, वेस्टर्न स्टाईल.
वन पीस आहे. बरोबर, इव्हिनिंग फंक्शन साठी एकदम परफेक्ट आहे.
येस, दुसरी हे फॉर्मल जॅगिंग्स आहे LXC ब्रँडची. ह्याच्यात पण तुम्हाला 7XL पर्यंत, मीडियम टू 7XL पर्यंत साईज भेटणार. आणि ह्याची रेंज आहे 2000.
आणि याच्यामध्ये काय प्राइस आहे?
वेगवेगळे कलर्स पण आहे ह्याच्यात.
बिस्किट कलर वगैरे,
हो,
white colour.
Denim straight fit आजकाल जे फॅशन मध्ये आहे जीन्स ते आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 1500 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ती थोडीशी पार्टी वेअर आहे, याच्यावरती थोडं सिक्वेन्स वगैरे केलेलं आहे.
हे थोडासा पार्टी वेअर आहे, ह्याच्यात रेग्युलर पण भेटेल तुम्हाला.
हो हो.
आणि रेंज सगळी तीच आहे त्याच्यात, 1500 पासून 1700 1800 पर्यंत.
त्याच्यामध्ये अजून एक वेगळा व्हेरियंट आहे.
त्या व्हेरियंट विदाउट सिक्वन्स आहे, प्लेन मध्ये हे.
आणि याच्यावर पण शेड्स वगैरे अवेलेबल आहे का तुमच्याकडे?
ह्याच्यात तुम्हाला जास्तीत जास्त sets black, blue, dark blue हे तीन सेट्स जास्त चालतात आणि फॅशन मध्ये.
ते थोडंसं बॅगी आहे का?
हो, straight fit, loose pant.
straight. त्याचबरोबर असं फॉर्मल मध्ये जेगिंग्स पण आहेत तुमच्याकडे.
येस, ह्याच्यात पण तुम्हाला साईज मीडियम पासून 9XL पर्यंत भेटेल तुम्हाला.
मीडियम टू 9XL पर्यंत सायझेस आहे.
11XL, 12XL भेटेल तुम्हाला.
आणि याच्या प्राइसिंग काय असेल?
ह्याची रेंज स्टार्टिंग आहे 1645.
1645.
फॉर्मल शर्ट्स पण आहे आपल्याकडे 695 पासून 1200, हा 1200 1500 ची रेंज येणार ह्याच्यात पण तुम्हाला.
त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे अवेलेबल आहे.
एलेक्सी ब्रँडच्या लेडीज ब्लेजर आहे.
वुमन्स ब्लेझर.
ह्याच्यात पण मीडियम टू 7XL size भेटेल तुम्हाला. बॅक टू ऑर्डर पण बनवून देऊ आपण.
अच्छा, मेक टू ऑर्डर्स पण बनवून देतो.
येस, स्टार्टिंग रेंज 16995 पासून आहे याची.
अच्छा सर, समजा कोणाला साईजचा वगैरे इश्यू आहे तर तुम्ही ऑल्टरेशन वगैरे करून देता?
साईजच्या इश्यू आला, कोणाला लहान मोठी झाली तर आम्ही सगळं ऑल्ट्रेशन फ्री ऑफ चार्ज करतो आहे.
अच्छा,
त्याशिवाय ऑल्ट्रेशन झाल्यानंतर कोणाला काही वेळ नसेल, कुठे डोंबिवलीला राहत असेल की पालघरला राहत असेल की विरारला राहत असेल, त्यांना आम्ही कोरिअर थ्रू फ्री ऑफ चार्जमध्ये डिलिव्हरी पण पाठवतो.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे
8080800404.
आणि तुमचे वर्किंग डेज आणि working hours काय आहे?
Working days regular Tuesday to Sunday आणि मॉर्निंग 10:30 to 9 PM.
बरोबर. आता दिवाळीचा सीझन आहे, त्यामुळे ह्यावेळेस मंडेला सुद्धा ओपन असणार, ऑल डेज ओपन असणार.
म्हणून मंडेला ओपन असते, ऑल डेज ओपन आहे.
त्या ॲड्रेस इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो, तो नोट करून घ्या. सिमरन वूमेन्स क्लोथिंग, पेठे बिल्डिंग, रानडे रोड, दादर वेस्ट, मुंबई 400028. आणि ते आता यायचं कसं, इकडचा लँडमार्क काय आहे, तर तुम्हाला दादर स्टेशनला उतरायचं आहे. दादर स्टेशनला उतरला की तुम्हाला दादर वेस्टला बाहेर यायचं आहे. तिकडे तुम्हाला नक्षत्र मॉलची गल्ली दिसेल. नक्षत्र मॉलचा सिग्नल क्रॉस करून स्ट्रेट यायचं आहे. तर हा रानडे रोड आहे. ह्या रानडे रोडवरती तुम्हाला हे वामन हरी पेठे ज्वेलर्स यांचं शोरूम दिसेल. त्याच्या एक्झॅक्टली बाजूला तुम्हाला हे सिमरन वुमन्स क्लोथिंग हे स्टोअर मिळेल.